शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा हा व्हिडिओ आज खऱ्या अर्थानं Green Revolution I P एमच्या माध्यमातून श्रावण महिन्यामध्ये श्रावण मास कीटक स्पर्धा दोन हजार पंचवीस घेण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रभर ही स्पर्धा घेण्यात आली. त्याचबरोबर राज्याच्या बाहेरसुद्धा त्या ठिकाणी बरेच स्पर्धक त्या ठिकाणी सहभागी झाले होते. अनेक शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये काम करत असताना त्यांना अनुभव आलेले, ज्यामध्ये मित्रकिडी कोणत्या, शत्रुकिडी कोणत्या, मित्रकीटकांचे महत्त्व कसे असते या संदर्भातील विस्तृतपणे माहिती त्यांनी मागवली होती आणि त्या संदर्भातील आपणही त्यामध्ये बऱ्याच कीटकांची माहिती आपण I P M आणि ग्रीन रेव्होल्युशनच्या यांच्यासाठी दिली होती. तर त्यांच्या माध्यमातून पाच निवडक शेतकरी त्या ठिकाणी निवडणार होते आणि त्यामधील आपण सुद्धा त्या ठिकाणी एक भाग्यवंत विजेता होण्याचा मान मिळवला आणि खऱ्या अर्थानं ग्रीन रेव्होल्युशनचं आणि I P M युनिव्हर्सिटीचं हे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. आपण आम्हाला गृहीत धरलं आणि त्यामध्ये आपण सहभागी होण्याची संधी दिली. त्याचबरोबर आपण यामध्ये बक्षीस रूपे आपल्याला एक या ठिकाणी भेटवस्तू पोस्टाने आपल्याला ही मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये त्यांनी त्यामध्ये सुरुवातीला सांगितलं होतं की याच्यामध्ये जीवाणूंचं आपल्याला एक किट देणार आहे. तर हे पार्सल आज मला मिळालं आणि हे पार्सल मी आता तुमच्यासमोर ओपन करतोय.
तीन तीन तीन.
शेतकरी बंधूंनो, आपल्याला या ठिकाणी जीवाणूंचं एन पी के कॉन्सन्ट्रेशन या ठिकाणी आपल्याला ग्रीन रेव्होल्युशनच्या माध्यमातून प्राप्त झालेलं आहे. मनापासून खूप खूप धन्यवाद ग्रीन रेव्होल्युशन आणि सर्व टीम आणि त्यांचे सर्व आयोजक यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि या माध्यमातून मी या कल्चरचा माझ्या शेतामध्ये आता भविष्यातील होणाऱ्या नवीन लागवडीसाठी मी याचा निश्चितपणाने वापर करेन आणि शेतीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीचा आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त याचा जीवाणूंचा जास्तीत जास्त काउंट वाढण्यासाठी या जीवाणूंचा मला माध्यमाचा फायदा होईल. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आभार.